कवितेचं शीर्षक किंमत. मला माहिती आहे, सत्य बोलण्याची, सत्य लिहिण्याची किंमत मोजावीच लागते. मला माहिती आहे की सत्य लिहिण्याची, सत्य बोलण्याची किंमत मोजावीच लागते. आज ना उद्या, लवकर वा उशिरा. त्यात नाविन्य असं वेगळं काय आहे? ही परंपराच आपली अगदी तुकोबापासूनची. यात फरक फक्त एवढाच पड पडला की काळ बदलला, वेळ बदलला आणि नावं बदलली. यात फरक फक्त एवढाच की काळ बदलला, वेळ बदलली आणि नावं बदलली. नाहीतर आजही चालूच आहेत सत्याचे मुर्दे पाडणं सर्रासपणे. आजही वाटेत भेटतात आपलेच वाटणारे मारेकरी मुखवटे लावून. आजही वाटेत भेटतात आपलेच वाटणारे मारेकरी मुखवटे लावून. वाट पाहत असतात आपले खरे बोलण्याची, वाट पाहत असतात आपले खरे बोलण्याची. मारेकरी काम करून निघून जातात. पुढाऱ्यांचं सोंग घेऊन सुपारी देणारे फार काही वेगळे नसतात. मारेकरी काम करून निघून जातात, पण पुढाऱ्यांचे सोंग घेऊन सुपारी देणारे फार काही वेगळे नसतात. अगदी आपल्याच बाजूला उभे असतात, न्याय द्या न्याय द्याच्या घोषणा देत देत. अगदी आपल्याच बाजूला उभे असतात, न्याय द्या न्याय द्याच्या घोषणा देत देत. आम्ही डोळ्यात रक्त उतरवून तर कधी केविलवाण्या नजरेने, आम्ही डोळ्यात रक्त उतरवून तर कधी केविलवाण्या नजरेने वाट पाहत राहतो न्यायाची, अगदी त्या पुष्पक विमानासारखी. वाट पाहत राहतो न्यायाची, अगदी त्या पुष्पक विमानासारखी. मला माहिती आहे, सत्य बोलण्याची, सत्य लिहिण्याची किंमत मोजावीच लागते. आज ना उद्या, लवकर वा उशिरा. धन्यवाद.